नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट की आता येत्या 72 तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार जोरदार पाऊस. मग येत्या 72 तासांमध्ये राज्यातील कोणत्या जिल्ह्यात होणार जोरदार पाऊस? येत्या 72 तासांमध्ये काय आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, शेत शिवारात होणार जोरदार पाऊस? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी नक्की शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता येत्या 72 तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार जोरदार पाऊस. मग येत्या 72 तासांमध्ये राज्यातील कोणत्या जिल्ह्यात होणार जोरदार पाऊस? या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घेऊयात. बघा मित्रांनो, हवामान खात्याच्या लेटेस्ट अंदाजानुसार बंगालच्या उपसागरामध्ये जे त्या ठिकाणी बाष्प तयार झाले आहे, जो कमी दाबाचा पट्टा हा आपल्या राज्यावरती घोंगावत आहे, यामुळे येत्या 72 तासांमध्ये राज्यातील पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. यामुळे जर आपण जिल्हावार विचार केला तर याच्यामध्ये सर्वात जास्त पाऊस हा आपल्याला दिसणार आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर आणि ठाणे या 5 जिल्ह्यात. सोबतच मित्रांनो विदर्भाचा विचार केला तर चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि नागपूर यासोबत यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे.
त्याचबरोबर मित्रांनो मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्याचा एरिया म्हणजे जिथं की बाबा आपण म्हणतो पुणे, त्यानंतर सातारा, त्याबरोबर आपण बघितलं तर कोल्हापूर, इथं जो घाटमाथा आहे व नाशिकचा जो वरील एरिया आहे तिथं पाऊस हा जोरदार असणार आहे. बाकी राज्याच्या इतर जिल्ह्यांचा विचार केला की ज्याच्यामध्ये साताऱ्याचा उर्वरित भाग, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, त्यासोबत पुणे, अहमदनगर, नाशिक, जळगाव, नंदुरबार, धुळे व मराठवाड्यातील 8 जिल्हे ज्यात नांदेड, हिंगोली, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, लातूर, बीड या जिल्ह्यांमध्ये मात्र आपल्याला ठिकठिकाणी पाऊस दिसेल. कुठं हलका ते मध्यम तर कुठं मध्यम ते जोरदार. परंतु विदर्भातील काही भाग आणि त्यासोबत कोकणामध्ये मात्र पावसाचा जोर हा येत्या 72 तासामध्ये अधिक राहून अतिवृष्टी सुद्धा कुठे कुठे होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तर ही होती हवामान खात्याची अचूक माहिती की येत्या 72 तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार आहे जोरदार पाऊस. तर एकच गोष्ट लक्षात घ्या की विजा कोसळण्याची शक्यता असल्यामुळे जीवाला जपून कामं करा, बस एवढीच आपणास विनंती. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार.